पोलीस तपासातील एक महत्त्वपूर्ण यश. कोणताही ठोस पुरावा नसताना अमरावती शहर गुन्हे शाखेने बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीतील एका खुनाच्या गुन्ह्याचा केवळ चोवीस तासात छडा लावला आहे. या प्रकरणी खुनाचे तीन मुख्य आरोपी आणि त्यांना मदत करणारे इतर दोन जणांना ताब्यात घेण्यात आले आहेत. ताब्यात घेतलेल्या पाच आरोपींपैकी तीन आरोपी हे विधी संघर्षित बालक आहेत. गुन्हे शाखेचे हे यश नक्कीच कौतुकास्पद आहे. बावीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास बडनेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील तिलकनगर रोडवर अतुल ज्ञानदेव पुरी यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी जीवघेणा हल्ला करून त्यांचा खून केला होता. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली होती आणि तातडीने पोलीस स्टेशन बडनेरा येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनास्थळाजवळील सीसीटीव्ही फुटेजमध्ये तीन संशयित इसम दुचाकीवर जाताना अस्पष्टपणे दिसले. याच धाग्याच्या आधारे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात तीन पथके तयार करण्यात आली. या पथकांनी सतत चोवीस तास अथक परिश्रम करून आणि गोपनीय पद्धतीने खात्रीलायक माहिती मिळवली. तपासातून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी गुन्हा करून कारंजे घाडगे जिल्हा वर्धा येथे जंगल परिसरात लपून बसले होते. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण, सह पोलीस निरीक्षक अमोल कडू, सह पोलीस निरीक्षक महेश इंगोले आणि पथक तातडीने वर्ध्याला रवाना झालेत. पोलीस आल्याची चाहूल लागताच आरोपींनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु मोठ्या शिताफीने पाठलाग करून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या मुख्य आरोपींची नावे एकोणीस वर्षीय साहिल उर्फ गोलू हरी मोहट, एकोणीस वर्षीय सक्षम विजय लांडे, एक विधी संघर्ष बालक अशी आहेत. या तिघांना मदत करणारे अमरावती शहरातील इतर दोन विधी संघर्षित बालक यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पुढील कारवाईसाठी या सर्व आरोपींना बडनेरा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील गुन्हे शाखेच्या पथकाने दाखवलेली ही तत्परता आणि व्यावसायिकता अमरावती पोलिसांकरिता नक्कीच अभिमानास्पद आहे.
दिनांक बावीस रोजी सकाळी अतुल पुरी नावाचे गृहस्थ जे आहेत ते नियमितपणे बुलढाणा जिल्ह्यात नांदुरा ठिकाणी कामाला जातात. त्यांचा तिलकनगर एरियामध्ये त्यांच्या पुंडलिक बाबा नगर येथील घराकडून रेल्वे स्टेशनकडे जात असताना तीन अज्ञात इसमांनी मोपेडवर येऊन खुनी हल्ला करून त्यांचा खून केलेला होता. या प्रकरणी आम्हाला क्राईम युनिटचं जे पथक आहे आमचं संदीप चव्हाण आणि त्यांचे पथक त्यांनी कसोशीने त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करून त्याच्यामध्ये एकूण तीन इसमांना वर्धा येथील गोपनीय माहितीवरून वर्धा येथील जंगलातून ताब्यात घेतलेला आहे. त्यामध्ये साहिल उर्फ गोलू हरी मोहोड राहणार आदिवासी कॉलनी अमरावती आणि सक्षम विजय लांडे राहणार व्यंकय्यापुरा अमरावती आणि त्याचबरोबर आणखीन एक विधिसंघर्षित बालक यांना ताब्यात घेतलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांना मदत करणाऱ्या दोन विधिसंघर्षित बालकांनासुद्धा ताब्यात घेतलेला आहे.
त्याचे कारण काय?
याच्यात ही सुपारी किलिंग टाईपचा मर्डर आहे. याच्यामध्ये ज्यांनी सुपारी दिली त्याच्यापर्यंत आम्ही अजून पोहोचलेलो नाही आहेत, परंतु आज किंवा उद्या आम्ही त्याच्यापर्यंत पोहोचू.
अमरावती शहर गुन्हे शाखेने कोणतीही पुरावा नसताना चोवीस तासात खुनाचा गुंता सोडविला आहे. हे यश पोलिसांच्या तंत्रज्ञान आणि पारंपरिक तपास पद्धतींच्या योग्य समन्वयामुळे साध्य झाले आहे. या कारवाईत सहभागी असलेल्या प्रत्येक अधिकाऱ्यांचे आणि अंमलदारांचे काम निश्चितच कौतुकास्पद आहे.